करायचंय आपल्याला बद्ध कोणासन म्हणजेच बटरफ्लाय पोज. आपण पायांची नमस्कार स्थिती करणार आहोत, पण जितकं आपण आपल्या शरीराच्या जवळ घेऊ तितकं आपल्या ह्या दोन्ही हिप्सच्या भागामध्ये ताण जाणवेल आणि इथेच सायटिका ही नर्व असते. तर आपण काय करायचंय, आपल्या पायाला थोडंसं लांब ठेवायचंय, म्हणजे आपल्या आपल्या या हिप्सच्या भागावरती कमी ताण येईल. दोन्ही हातांना एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे, हातांनी पायांना पकडायचे, अगदी ताठ बसायचे. आपली पाठीला आपल्याला हंप द्यायचा नाही, अशी पाठ गोल करायची नाही, तर अगदी ताठ बसायचे. हातांनी पायांना पकडायचं, मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत अलगद आपण आपले जे दोन्ही एल्बो आहे त्यांना बेंड करायचं आणि कमरेतून पुढे वाकायचं. जेवढं पॉसिबल आहे तेवढं वाकण्याचा प्रयत्न करायचा आणि हळुवारपणे पुन्हा वरती यायचं.